तर दहीहंडीसाठी गोविंदाला जे थर लावणारे असतात तर त्यांचे फिटनेस काय आहे का, किंवा तुम्ही काय सांगितलेलं आहे का फिटनेससाठी त्यांच्या, की आता तुम्हाला वर चढायचं, तुमचा फिटनेस वगैरे त्याच्यावरती तुम्ही काय लक्ष केलेलं आहे?
अतिशय चांगला प्रश्न आहे हा, कारण दहीहंडी म्हटलं की त्याच्यामध्ये स्ट्रेंथ आली, ताकद आली आणि त्याच्यासाठी तुम्हाला तुमची बॉडी परफेक्ट फिजिकली फिट पाहिजे. तर मी अगदी सुरुवातीला एवढंच सांगेन की जर तुम्ही वर्षभर व्यायाम करत असाल, वर्षभर एखादा मैदानी खेळ खेळत असाल तर आणि तरच गोविंदा खेळा, अदरवाईज खेळू नका. फक्त दहीहंडी आली म्हणून तुम्ही त्या दिवशी एक 8-10 दिवस प्रॅक्टिस कराल किंवा प्रॅक्टिस न करता तुम्ही जर थर लावायला जाल तर कृपया तसं करू नका. कारण हा खेळ खेळ म्हटलं की ते सगळेच खेळ रिस्की असतात, हा खेळसुद्धा तेवढा रिस्की आहे. पण आपण ती रिस्क घेऊनसुद्धा आपल्याला हा खेळ खेळायचाच आहे, त्याच्यासाठी आपल्याला फिजिकल फिटनेस हा खूप गरजेचा आहे. म्हणून मी मुलांना नेहमी सांगतो की तुम्ही वर्षभर व्यायाम करा आणि वर्षभर कोणता तरी एखादा मैदानी खेळ, कबड्डी असो, खो खो असो, क्रिकेट असो, फुटबॉल असो, कोणताही एखादा मैदानी खेळ तुम्ही खेळत राहा तर तुमची बॉडी फिजिकली फिट राहील.